नमस्कार मंडळी, तुमची सखी चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज आपण आई दुर्गेच्या पहिल्या स्वरूपाबद्दल जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आई शैलपुत्रीची पूजा केली जाते. पर्वतीय राजा हिमालयाची कन्या असल्याने तिला शैलपुत्री असे नाव देण्यात आले. त्यांचे वाहन नंदी वृषभ असून त्यांच्या उजव्या हातात त्रिशूल तर डाव्या हातात कमळ आहे असे मानले जाते. आईच्या ह्या रूपाचे पूजन केल्याने जीवनात साहस, समृद्धी, शांती, स्थिरता प्राप्त होऊन आईची सर्वांवर कृपा होते. चला तर मग आपण कथा जाणून घेऊया. कथा आवडल्यास शेवटपर्यंत नक्की ऐका. प्राचीन काळी दक्ष प्रजापती नावाचे एक राजा होते. त्यांची एक कन्या होती सती. सती लहानपणापासूनच भगवान शिवांची उपासना करत असे आणि मोठी झाल्यावर तिने भगवान शिवांशीच विवाह केला. एके दिवशी राजा दक्षने एक भव्य यज्ञ करण्याचे ठरवले. त्याने सर्व देवी देवतांना यज्ञाला आमंत्रित केले, पण मात्र भगवान शिव आणि माता सती यांना आमंत्रण दिलेच नाही. माता सतीला जेव्हा यज्ञाची बातमी समजली तेव्हा त्यांनी भगवान शिवांना सांगितले, मला माझ्या पित्याच्या यज्ञाला जायचे आहे. तेव्हा शिव म्हणाले, सती, जिथे आपल्याला आमंत्रण नाही, जिथे आपला सन्मान नाही, तिथे जाणे योग्य नाही. परंतु माता सतीने मात्र हट्ट धरला आणि त्या पित्याच्या यज्ञाला गेल्या. स्थळी पोहोचल्यावर सर्वांनी मात्र तिच्याकडे दुर्लक्षच केले. तिने पाहिले की तिथे शिवांचे नावसुद्धा घेतले जात नाही, त्यांचा अपमान होत आहे. हे पाहून सतीला मात्र फारच दुःख झाले. ती मनात म्हणाली, जिथे माझ्या पतीचा अपमान होतो तिथे मी राहूच शकत नाही. आणि तिने यज्ञाच्या अग्नीत उडी मारून प्राणत्याग केला. हे कळल्यावर भगवान शिव खूपच संतप्त झाले. त्यांनी आपल्या जटेतून वीरभद्र निर्माण केला आणि त्याला यज्ञभंग करण्यास पाठवले. वीरभद्राने जाऊन ते यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीचा देह सोडून गेल्यानंतर शिव खूपच दुःखात बुडाले. नंतर माता सतीने पर्वतराज हिमालय यांच्या घरात पुन्हा जन्म घेतला. या जन्मात तिचे नाव शैलपुत्री म्हणजेच पर्वताची कन्या. शैलपुत्री मोठी होऊन पुन्हा भगवान शिवांशी विवाह करतात. माता शैलपुत्री आपल्याला शिकवतात की आत्मसन्मान आणि धर्म हाच जीवनाचा खरा मार्ग आहे. जे योग्य आहे त्यासाठी उभे राहिलेच पाहिजे. तर ही होती आई शैलपुत्रीची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा. जय माता दी.